मी बी असं नाही आहे मी पानवाला आहे, पण पानवाला असून बी मी मी बी एक प्रोफेसर सरांची मुलगी केलेली आहे. हां
हो, अच्छा. हायेस्ट इन्कम आहे तिचं, हायेस्ट अशी कुठली शाखा आहे?
हां. पहिली शाखा आमची भोसरीमधली, त्या शाखाचा अजूनपर्यंत तोड कुठंच नाही.
हम्म.
रोजचा धंदा नाही म्हणला तरी तो पन्नास साठ हजार रुपयाच्या वरच धंदा येतो. हा, फक्त पानाचा.
पानावरती फक्त? हो. सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आकाश विथ मास्टर्समध्ये. मंडळी, आज थोडा वेगळा विषय घेऊन आलेलो आहे तुमच्यासमोर. खरं तर यावेळेस बाईट यायला उशीर झालेला आहे, पण खरंच खूप एक काय म्हणू आपण त्याला, एक जीवनात जर तुमच्या कॉन्फिडन्सची कमी असेल, मी कसं करू, होईल की नाही, म्हणजे मराठी व्यावसायिकांसाठी किंवा व्यावसायिक जे बनतायत त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ it means सुवर्ण संधी असणार आहे. आज माझ्यासोबत श्री सिद्धेश्वर पानवाला याचे ओनर सूर्यकांत सर आहेत, ज्यांच्या जवळजवळ नुसत्या पान या व्यवसायाच्या पंच्याऐंशी प्लस शाखा आणि त्यांचे स्वतःच्या पन्नास ना स्वतःच्या पन्नास आहेत आणि बाकीच्या उरलेल्या त्यांनी जे ते फ्रँचायझी दिलेल्या आहेत. तर तुम्ही सिद्धेश्वर पानवाला हे कधीतरी सोशल मीडियावर शंभर टक्के पाहिलं असेल, ते पान असं तयार करताना वगैरे त्यांचे व्हिडिओ फार व्हायरल जे आहे ते होतात आणि खास करून पुण्यामध्ये त्यांच्या या सर्व प्रकारच्या शाखा आहेत. तर आज त्यांच्याशी आपण बोलणार आहोत कशा प्रकारे हे त्यांनी सगळा व्यवसाय सुरू केला, कशा प्रकारे हा सगळा प्रवास चालू झालेला आहे आणि आज कित्येक तरी परिवारांना त्यांनी जे आहे ते व्यवसाय कसा करावा हे शिकवून त्यांचा व्यवसाय त्यांना सेटल करून दिलेला आहे. तेव्हा दादा आपल्या सोबत आहेत, दादा स्वागत आहे तुमचं, कसे आहात?
चांगला आहे मी, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
अगदीच अगदीच आपलं कामच आहे मराठी येणाऱ्या व्यावसायिकांसाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत.
हां,
तर मला सर्वप्रथम हे सांगा की ज्या काही तुमच्या सर्व प्रकारच्या शाखा आहेत त्या किती आहेत आणि कशा प्रकारे चालतायत आज?
<clears throat> आता माझे वैयक्तिक पन्नास पंचावन्न शाखा आहेत, आपण बाहेर दिलेले आहेत एक तीस पस्तीस शाखा आपण बाहेर बी दिलेले आहेत नाही का.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आपले वैयक्तिक धंदे आपले हे सगळे पंचवीस तीस हजार रुपये चाळीस हजार रुपये असे धंदे आहेत आपले, एका दुकानाचे धंदे होते.
डेलीचे?
हां, डेलीचे.
हो.
हां, पंचवीस तीस हजार रुपये, काही दुकानाचे वीस हजार होते आहेत, काही दुकानाचे पंधरा हजार होते आहेत, पण असे सेल आहेत.
हम्म. हम्म. वा.
पण आपण क्वालिटी दिले म्हणून आपण हे हे मार्केटमध्ये आपण टिकलेले आहेत.
हम्म.
हां, आणि खूप वर्षापासून आपले हे धंदा आहे.
बरोबर. हम्म.
एकोणीसशे ऐंशीपासून माझ्या वडिलांनी हे चालू केलेले आहेत आणि आमचे चुलते आहेत, आम्ही आमचे तिघं आम्ही तिघंजण भाऊ ह्याच्यातच आम्ही क मेहनत करतो आहे.
हम्म. हम्म.
हां,
बरोबर बरोबर, अगदी अगदी. पण काय सांगाल की आता एवढ्या सगळ्या तुमच्या शाखा आहेत, याची सुरुवात तुम्ही स्वतः केली की तुमच्या पूर्वजांनी?
नाही नाही, माझ्या वडिलांनी हे चालू केलेले आहेत.
हम्म.
माझे वडील, माझे चुलते, ह्या दोघा मिळून हे साम साम्राज्य हे उभं केलं.
हम्म.
पहिलं हे शाखा आमची भोसरीमध्ये, हां हां, पहिली शाखा आमची ह्या भोसरीमध्ये पहिलीच शाखा चालू झालेली आहे.
अच्छा, सुरुवातीची. हम्म.
हे माझ्या वडिलांनी हे चालू केल्यानंतर माझे चुलते हे सगळे मिळून आम्ही हे यांना आम्ही साथ दिली.
हम्म, हम्म.
आम्ही सगळे पोरांनी, आम्ही याचे जेवढं आमच्या कुटुंबातल्या पोरांनी बी सगळ्यांनी, चुलत्याच्या पोरांनी आम्ही सगळ्यांनी साथ दिली.
हम्म.
ह्याचं आम्ही एका दुकानाचे पन्नास दुकाने केले.
अच्छा.
हां,
अं, दादा आज काय सांगाल की पुण्यासारख्या ठिकाणी फक्त पानाच्या व्यवसायावर एवढं सगळं उभा करणं हे तुम्हाला तुमच्या आता वडिलांनी तर केलं ठीक आहे, पण तुमच्यापासून किती चॅलेंजिंग होतं, कशा प्रकारे तुम्ही याला ग्रोथ दिली, एक महत्वाचा फॅक्टर काय ठरला? म्हणजे आता सोशल मीडियावर तुमचा अकाउंट आहे तर तिथं हा- लाखो रोल लोक जे आहेत ते रील बघतात तुमच्या, तसं ह्या रीलमुळे तुम्ही पुढे आलात की कशा प्रकारे हे सगळं पुणे वाढवलं बिझनेस पुन्हा?
आता ते आमच्या वडिलांनी हे चालू केल्यापासून त्यांच्या टायमाचे व- पानं वेगळी होती.
हम्म. हम्म.
आम्ही चालू केल्यानंतर आम्ही त्याच्यात अजून क्वालिटी वाढवायची प्रयत्न केला.
हम्म.
आपण ह्याच्यात अजून अ, हे केलं, पण चॉकलेट पान हे जेवढं आईस्क्रीममध्ये जेवढे फा फ्लेवर आहेत तेवढे आम्ही पानामध्ये फ्लेवर आणायचे प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
फॅमिलीपर्यंत आपण फॅमिली पे पानं खायला पाहिजे.
हम्म.
आपण हे स्वतःचा, माझा स्वतःचा ब्रँड आहे रामपेरे, हे पान आम्ही स्वतः तयार केलेले आहे. ड्रायफ्रूट पान आहे ते रामपेरे.
हो.
आपण हे वाढवत गेलो.
हम्म.
आपण एका पानाचे दहा पानं केले, दहा पानाचे आम्ही पार पन्नास पानं केलेत.
हम्म.
आपण हे क्वालिटी वाढवत गेलेलो आहे.
अगदी अगदी.
पण आपण ह्याचे लोकांना माहिती नव्हतं पानामध्ये एवढं प्रकारचे आहेत म्हणून.
हम्म. हम्म.
आपण मग इंस्टाग्राम म्हणा, तुम्ही हेच ह्याच्यामध्ये यूट्यूबमध्ये म्हणा, आपण ह्याच्यात व्हिडिओ टाकायचं चालू केलं.
अगदी अगदी. हम्म.
न- टाकणं चालू केल्यापासून हे व्हायरल झालं, लोकांना पर्यंत पोचलं.
हम्म. हम्म.
हे पानं आपण हे आहे, असे असे पानं आहेत.
हम्म.
आता आमच्याकडं बहिणी ताई लोक, बहिणी सगळे असे फॅमिली लोक येतात.
हो, अगदी अगदी.
हां, त्यांच्यासाठी आपण हे अ, जे तंबाखूची पानं सोडल्यानंतर चॉकलेट पानं आहेत, म- मसाला पान आहेत, अ, तुमचे पिस्ता आहे, मँगो आहे, हे सगळे पानं आम्ही हे वाढवत गेलो.
हम्म. हम्म. हम्म.
यांचं बी त्यांना बी लेडीज लोकांना बी पानं पाहिजे ना खायला, खाण्यासाठी.
बरोबर बरोबर, अगदी अगदी.
पण आपण हे हे आता मार्केटमध्ये नवीन नवीन चालू झाले, आम्ही हे वाढवत गेलो.
हम्म. हम्म.
आम्ही न तिघं भावानी, आमच्या चुलत्यानी आम्हाला, आम्ही चुलत्याला साथ दिली, चुलत्याने आम्हाला साथ दिली.
हम्म. बरोबर.
आम्ही हे वाढवत गेलो. एका दुकानाचे दोन दुकानं, दोन दुकानाचे चार दुकानं केली.
हम्म.
म्हणजे एक सगळ्यापर्यंत आम्ही सगळ्या चौकात कुठं असं नाही आहे, कोणचा एरिया नाही आहे त्या चौकात आमचं दुकान नाही आहे.
दुकान नाही. पण अं, काय सांगाल आता वैयक्तिक पुण्यामध्ये किती शाखा रन करताय तुमच्या?
आता वैयक्तिक पुण्यामध्ये आमचे पन्नास पंचावन्न दुकान आहेत.
हो.
हां, आणि बाहेर गावात आपण जे शाखा दिलेले आहेत, अ, भरपूर ठिकाणी दिलेले.
हम्म.
कर्नाटकमध्ये आपले स्वतःचे सहा दुकान आहेत.
अच्छा, हा तुम्ही मूळ तिथले त- म्हणाले ना?
हां, अ, मूळ कर्नाटकमध्ये माझं गाव आहे. कर्नाटकमधून एक वजापूर म्हणून माझं गाव आहे.
बर.
हां, मग त्या गावात माझे वडील इथं आलेले आहेत.
हम्म.
एकोणीसशे ऐंशीला इथं आल्यापासून माझ्या वडिलांनी पुण्यामध्ये हे चालू केलं एकोणीसशे ऐंशीला.
पुण्यामध्ये. हम्म. हम्म.
लक्ष्मण गवळी हे माझे अ, वडिलांचे जोडीदारच आहे.
बर.
ह्या ग ह्या गवळी लोकांनी आम्हाला बी सपोर्ट दिला होता.
हम्म.
त्यांनी आम्हाला अ, एक दुकान दिलं त्यांनी.
हम्म.
मग ते एका दुकानावर आम्ही एवढे दुकानं केलेत.
बरोबर आहे.
हां.
पण काय सांगाल, एखादा जर मुलगा पुढे येऊन करायचं म्हणलं आणि जर त्याला समजा त्याचं करायचं असेल किंवा तुमच्याशी जोडायचं असेल, तुमच्या नावाशी जोडायचं असेल, तर कशी प्रोसेस असते ती सगळी?
हं. हो. आपण अ, त्याला अ, माहिती असं देतो, त्याला दोन ते दोन ते अडीच तीन महिने त्याला शिकायला लागणार.
हम्म. हम्म. हम्म.
शिकल्याशिवाय हे धंदा टाकताच येत नाही.
बरोबर, अगदी.
हां, पण हे शिकणंच हे शिकणं स्वतःला शिकण्याचे, स्वतः शिकल्यानंतर तुम्ही दहा जणांना शिकू शकता.
हम्म. हम्म.
म्हणजे स्वतःला शिकणे तुम्ही स्वतः करा आणि कोणचा कुठं बी तुम्ही दुकान टाका, हे दुकान चालणार आहे.
अगदी. हम्म.
पाच दहा हजार रुपये धंदा होतोच, असा नाही बाबा धंदा होत नाही पानाच दुकानात.
हम्म. अगदी.
तुम्ही कुठं बी टाका तर पाच दहा हजार रुपये कुठं बी धंदा होतो.
हम्म. हम्म.
पण आमच्यात कसं आहे, आपण शाखा देताना आम्ही दोन अडीच महिने आम्ही त्याला शिकवतो पूर्ण शिकल्याशिवाय.
हम्म. अच्छा, तुम्ही स्वतः.
हां, स्वतः शिकवतो आम्ही आणि ज्या ठिकाणी आपण धंदा करतो त्या ठिकाणीच आपण त्यांना शिकवतो.
बर. हम्म. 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 पण काय सांगाल की आता मी बघितलं बऱ्याच वेळेस की पानं हे पार पाचशे सहाशे रुपयापर्यंत आहे. तुमच्या दुकानात म्हणजे तुमच्या शाखेमध्ये किंवा तुमच्या वैयक्तिक याच्यामध्ये जास्तीत जास्त कितीचं पान आहे आणि सुरू कुठूनपासून होतं?
हां हां आता दुकानात आपण पाचशे काय, पण तुम्ही दहा हजार रुपयाचं बी पान आहे आपल्याकडं, पण हां दहा हजारचं बी पान आहे.
दहा हजार रुपये. <laughs>
पण आपल्या दुकानात आपण जे जे रेट जेवढे रेटचे पानं आहेत तेवढे रेटचे आम्ही रेट लावलेले आहेत.
हा.
का होते दहा हजारचं पान हे कसं होते सांगणं झालं, आता कोण घेणं घे कोणाची हे नाही आहे.
हम्म. हम्म. हा हा. अगदी अगदी अगदी.
आपल्याकडं फक्त लईत लईत चाळीसपर्यंत आपल्याकडं पानं आहेत.
हम्म.
आपल्या लोकांना परवडण्यासाठी आपण तसे पानं ठेवलेले आहेत.
हा. अगदी.
हां, आपण गोड पान हे पंचवीस रुपयाला आहे, चॉकलेट पान पस्तीस रुपयाला आहे आणि जे तंबाखूचे पानं आहेत ते तीस रुपयाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण जसं परवडतं ना त्या पद्धतीने आपण पानं ठेवलेली आहेत.
हम्म.
आता आपण तेच पान आपण उद्या आपण मी पाटी बी लावू शकतो, मी दहा हजाराचं पान आहे, माझ्याकडं पाच हजाराचं पान आहे, तीन हजाराचं पान आहे, पण हे लोक बघून हसून जातात.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आपण त्या पद्धतीनेच ठेवलेले आहेत, आपण तेवढेच रेट ठेवलेले आहेत.
जा. हम्म.
तीस पस्तीस चाळीसपर्यंत आपल्याकडं पानाचं रेट आहे, त्याच्यावर आपल्याकडे एक रुपया जास्त नाही आहे.
हम्म. हम्म.
पस्तीस नाही तर चाळीसपर्यंत आपलं लाय हायेस्ट रेट आहे आपल्यापाशी.
हम्म. वा. अगदी.
हां, लोकांना परवडण्यासाठी.
हम्म.
पण पाच हजार तीन हजार रुपये लावणं हे फक्त फालतू पा काम आहे ते.
लाव. हम्म.
म्हणजे काय आहे तसे पानं आहेत, पण तसं मटेरियल बी तसं वापरायला लागतं.
<laughs> बरोबर बरोबर. बरोबर. अगदी.
हां, मग ते त्याच्यात कसं सगळं ओरिजिनल केसर वगैरे ओरिजिनल येतं. पण लोकं आता आजकाल लोकांना काय वाटतं एवढं पान महाग आहेत का, हे त्यांना बी माहिती पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. अगदी. तर अ, मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की ठीक आहे, एक साधा आणि सरळ प्रश्न विचारतो की आता कोणाचाही धंदा सुरुवातीलाच ग्रीप पकडत नाही.
हो.
मगा जेव्हा तुमच्याशी चर्चा करत होतो तेव्हा तुम्ही असे म्हणालात की अ, वडील गेल्यानंतर अ, तुमचं लग्नही नव्हतं झालेलं कोणाचं.
हो.
तर काय सांगाल की या सगळ्या दुकानांच्या या सगळ्या माध्यमातून ती रिस्पेक्ट किंवा त्या सगळ्या गोष्टी पुन्हा त्या रिस्पेक्टने मिळाल्या का तुम्हाला नंतर?
हो. आता वडील आमचे गेल्यानंतर वडील गेल्यानंतर आम्ही हेच आपण जे असं नाही नाही का, मग आम्ही ते मग दुकानाला आपण साथ दिली.
हम्म. हम्म.
साथ दिल्यानंतर आम्ही एका दुकानाचे दहा दुकानं केले.
हम्म.
आम्ही आमचे वडील आमचे चुलते चुलत्याने आम्हाला साथ दिली.
हम्म. हम्म.
चुलते आमचे आमच्या वडिलांसारखे चुलते आहेत.
बर बर.
हां, चुलत्याने आम्हाला साथ दिली, आम्ही चुलत्याला साथ देऊन आम्ही हे पुढं चालत राहिलो.
हम्म.
आणि चालल्यानंतर आम्ही तिघा भावांनी आमच्या या दुकानावरच आम्ही सगळं मेहनत करून तिघा भावांनी आम्ही लग्न केलं.
बरोबर. हम्म.
पहिलं दोन भावांचे लग्न झाले पहिले, <clears throat> आम्ही सगळं या कष्टावरच, आम्ही स्वतःच्या ह्याच्या हिमतीवरच आम्ही हे सत केलेले आहेत नाही का.
हम्म. अगदी अगदी. हम्म. हम्म.
आम्ही कोणाला त्रास दिला नाही, तिघा भावाने कोणाला असं त्रास दिलेला नाही आपण नाही का.
हम्म.
असं स्वतःच्या हिमतीवरच आम्ही हे धंदे केलेले आहेत आणि लग्न बी आम्ही स्वतःच्या हिमतीवर केलेले आहेत.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म.
तिघांची सासरवाडी जोरात आहे, माझी बी सासरवाडी माझी बी सासरवाडी जोरात आहे.
हम्म. हम्म.
मी बी असं नाही आहे मी पानवाला आहे, पण पानवाला असून बी मी मी बी एक प्रोफेसर सरांची मुलगी केलेली आहे.
हम्म.
हां, मी बी प्रोफेसर सरांची मुलगी केली, त्यांनी बी काय तर बघून दिले असेल ना मला.
हो, अच्छा. अगदी अगदी.
हां, पण माझं बी काहीतरी आहे म्हणून माझा बी धंदा आहे.
हम्म.
मी स्वतःच्या हिमतीवर आम्ही हे धंदे केलेले आहेत, त्यामुळं आम्ही बी मी अंगठा बहादूर आहे.
हम्म.
हां, मी अंगठा बहादूर आहे.
अच्छा.
मी बी असं नाही ना, मी बी प्रोफेसरच्याच मुली संग लग्न केलेले आहे. त्यांनी बी काहीतरी असल्याशिवाय मला दिली का?
अगदी अगदी अगदी. बर, आता थोडंसं जे काही नवीन उद्योजक तुम्हाला पाहून करतायत किंवा तुम्हाला फॉलो करतायत त्यांच्यासाठी काही दोन तीन महत्त्वाचे प्रश्न घेतोय मी.
हं.
अं, आता हे पन्नास काय जे पुण्यात तुमच्या शाखा आहेत त्या सर्व मग तुम्ही मॅनेज कशा करता?
हो.
तिथं तिथं जाऊन दररोज चक्कर होते की याचं मग कसं चालतंय?
चक्कर काय आहे, माझेच अ, माझा मोठा भाऊ असतो, माझा मधवा भाऊ आहे, मी आहे, माझे चुलते आहेत, माझ्या आत्याची मुलं आहेत, ते बी माझ्या आत्याची मुलं बी बघतात, माझे चुलतं बी बघतो दोन तीन दुकानं, माझा मोठा भाऊ बी बघतो दोन तीन दुकानं, माझा मधवा भाऊ बघतो, आमचे हे चुलते आहेत, वीरभद्रेश्वर हे माझे चुलते आहेत.
हम्म. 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 हम्म.
हां, आणि यांनीही आपल्याला म्हणजे ते बी हे सगळे दुकानं ते बी हँडल करतात. माझा आत्याचा मुलगा आहे अं, मानतेश म्हणून, अं, माझं हे हे बी बघतो सगळं दुकानं चार पाच.
बर बर. हम्म. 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 म्हणजे असं सगळं मिळून सगळेजण ब- बघता म्हणायचं, लक्ष ठेवता.
हा बघतो आम्ही. आमचं कुटुंब आहे, आमच्या हे सगळं कुटुंबाचं हे खानदानी धंदा असल्यामुळं हे आम्हाला काय हे सगळे घरातलीच लोक सगळं बघतातच.
हम्म. हा.
हां, काही दुकानं आम्ही बघतो, काही दुकानं ते बी बघतात.
बरोबर, अगदी अगदी. हम्म. हम्म.
आमचं सगळं आहे.
अगदी.
काय त्यांना त्यांना जमलं नाही तर आम्हाला पाठवतात, आम्हाला जमलं नाही तर आम्ही त्यांना सांगतो, मग तुम्ही जाऊन या, बघून या.
हम्म. बरोबर, अगदी.
मग हे आम्ही आमचं एकत्र असल्यामुळं हे सगळं आम्ही हँडल करतो सगळी दुकानं.
हम्म. बरोबर, अगदी अगदी.
हां
पण अं, काय सांगाल की आता नवीन एखादा जर अ, उद्योजक यायचा आहे, त्याला हा व्यवसाय करायचा आहे, सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण काय सांगाल आतापर्यंत तुमच्या अशा रेकॉर्डमध्ये ज्यांनी ज्यांनी तुमच्या फ्रँचायझी घेतल्यात, असा गरीब घरचा आलाय, त्यांना चांगलं दोन तीन वर्षात कमवलंय, असे रेकॉर्ड काही आहेत?
हां. हं. हं. आहेत ना, काही गरीब लोक बी माझ्याकडे आलेले आहेत, त्यांच्याकडे त्यांना आप आपण बी शिकवलं, काही पैसे आपण अ, टप्प्याटप्प्याने घेतलेले आहेत काही पैसे त्यांच्याकडून, त्यांना बी आपण त्यांना बी उभं केलं आहे, त्यांना बी आपण उभं करून त्यांना बी दुकान कसं बनवायचं, कसं काय करायचं, हँडल कसं करायचं, म्हणजे आपण हे सगळं माहिती दिलेली आहेत.
हम्म. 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 हम्म.
आता आपण अ, काही ठिकाणी आपण बी भरपूर ठिकाणी आपण शाखा दिलेली आहेत.
हम्म.
आता इथं शिंदे वासोली म्हणून अ, शिंदे वासुलीला आपण आपण एक शाखा दिलेली आहे.
अच्छा, हां. हम्म.
तो बी त्याचं बी पहिलं ऑलरेडी त्याचं दुकान होतं.
हम्म.
हां, दुकान असल्यामुळं तो माझ्यापाशी आला, मला दादा मला अशी अशी तुमची शाखा घ्यायची, म्हणजे या देऊ.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी बी आपल्याला साथ दिली, आपण बी त्यांना भरपूर साथ दिली.
हम्म.
त्याचा बी चांगला आहे, आता एक नंबर धंदा चालू आहे, पंचवीस तीस हजार रुपये धंदा चालू आहे त्याचा.
हम्म. दिवसाचा?
हां, दिवसाचा पंचवीस तीस हजार रुपये धंदा चालू आहे.
वा.
आता दीड दोन वर्ष आपण त्याला शाखा दिलेली आहे, त्याचं बी चांगलं झालं.
हम्म. हम्म.
त्याचं नाव <clears throat> त्याला अण्णा म्हणतो आम्ही त्याला.
अच्छा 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 असं.
हां, अण्णा त्याचा बी चांगला धंदा चांगला आहे. आपण काही ठिकाणी आपण रांजणगावला दिलेली आहे, हडपसरला दिलेली आहेत, सा सासवडला दिलेली आहेत, आपण आपण बेळगावला बी दिलेली शाखा आहे <clears throat> आणि कर्नाटकमध्ये बी दिलेली शाखा भरपूर आहेत.
हम्म. हम्म. जी. हम्म. हम्म. हम्म.
हां, आणि आपण कर्नाटकमध्ये आपण बी एक माझा खास जोडीदार आहे निलेश कुंभार म्हणून, आपण त्याला बी आपण बी त्याला बी भरपूर साथ दिली, त्यांनी बी आपल्याला साथ चांगली दिलेली.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
निलेश कुंभार हे आळंदमध्ये त्याचं दुकान आहे.
अच्छा.
हां, आळंदमध्ये त्याचं दुकान आहे, त्याचं बी पंचवीस तीस हजार रुपये गल्ला आहे.
हम्म. वा.
हां, फेल कोणचं दुकान फेल नाही.
म्हणजे आतापर्यंत फेल एक पण नाही म्हणायचं.
बघा तुम्हाला सांगायचं काय आहे, दहा हजार रुपये धंदा झाला ना तरी महिन्याला लाख रुपये तर कुठं गेले नाही.
हां हां हां. हम्म. हो, अगदीच.
हां, लाख रुपये दहा हजार रुपये धंदा झाला तर महिन्यात तीन लाख रुपये झाले.
हम्म. वा.
तुमचे दोन लाख रुपये आपण अख्खं खर्च पकडला ना तरी लाख रुपये तर कुठं राहिलेले म्हणजे कुठं गेलेले नाही आहे.
बर.
पण ह्या धंद्यात असं आहे, पानाचा धंदा असा आहे व थोडं रिक्स बी आहे आणि फायदा तर भरपूर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्याच्यात सीझन वाईज नाही आहे, काही नाही आहे, आणि बारा महिने चालणारे.
हां, ते महत्वाचं आहे.
माणूस घरातून बाहेर निघाल्यानंतर त्याला सिगरेट प्यायची सवय, कोणाला इमल खायची सवय, कोणाला पान खायची सवय, तो खाणारच आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही किती त्याला तुम्ही किती अडवल्यानंतर तो खाणारच आहे. तुम्ही ज्याला व्यसन असलं तर व्यसनच्या पुढं शब्दच नाही.
हम्म. हम्म. अगदी. आता शेवटचा प्रश्न विचारतो एक, जस्ट फॉर मोटिवेशन, की एखादी अशी शाखा तुमची ज्या शाखा आजपर्यंत एक हायेस्ट रेव्हेन्यू त्या शाखेचा काय सांगाल, एक अशी शाखा ज्याचा हायेस्ट रेव्हेन्यू आहे, म्हणजे हायेस्ट इन्कम आहे तिचं हायेस्ट, अशी कुठली शाखा आहे?
हां हां हम्म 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 हां, पहिली शाखा आमची भोसरीमधली, त्या शाखाचा अजूनपर्यंत तोड कुठंच नाही.
हम्म. हम्म.
त्याची शाखाच्या पुढं आम्ही जाऊ शकत नाही आणि ती शाखा कधी मागं राहू शकत नाही.
हम्म. हम्म.
ते आमचं पहिलं बुड आणि म्हणायला गेलं तर पहिलं माझ्या वडिलांचं आणि माझ्या चुलत्यांचं पहिलं दुकान <clears throat> आणि हे दोघं मिळून हे हे दोघं लक्ष्मी असल्यामुळं हे धंद्याला त्या धंद्याला तोडच नाही.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
आणि त्या चौकाला बी असं नाव पडलेलं आहेत, माझ्या वडिलांना आणि माझ्या चुलत्याला भद्री आणि बाबरी, आणि माझ्या चुलत्याला भद्री म्हणतात, माझ्या बापाला बाबरी म्हणतात.
हम्म. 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 अच्छा, हां.
आणि त्या चौकाला नावच पडलेलं आहे, कुठं रे आम्ही बाबरीच्या चौकात आहे, म्हणजे त्या पानाच दुकानाला नाव ठेवलेलंच आहे बाबरीचं दुकान.
हम्म. वा. <chuckles> हं.
माझ्या वडिलांनी हे नाव खूप कमवलेलं आहे.
हम्म.
आणि त्या धंदा खूपच आहे, त्या धंद्याला चॅलेंजच नाही आहे.
काय तरी एका महिन्यात कितपर्यंत जात असेल?
<clears throat> त्या महिन्याला रोजचा धंदा नाही म्हणला तरी तो पन्नास साठ हजार रुपयाच्या वरच धंदा येतो. हा, फक्त पानाचा पानाचा पन्नास साठ हजार रुपये धंदा आहेच आहे.
पानावरती फक्त? ओ क्या बात. हम्म.
आणि त्याला तसं भाडं बी आहे तिथं. हां, आपण चाळीस हजार रुपये, हां, भाडं बी आपण तिथं चाळीस हजार रुपये भाडं देतो महिन्याला.
वा छान. नाही नाही ते तर असणारच. हम्म. अच्छा, महिन्याचं? वा.
हं. भाडं बी तसं आहे, तिथं बी चार मुलं कामाला आहे, चार मुलांचा पगार बी तसा जातो.
अगदीच. हम्म. अगदी अगदी.
हां हां
हो, सगळं आलं असते. अगदी अगदी. तर धन्यवाद खूप खूप तुम्ही या मुलाखतीसाठी वेळ दिला त्याबद्दल. खरं तर चर्चा करायची आणखी इच्छा आहे, पण आजकाल लोकांना कसं शॉर्ट आवडतं, कुठलीही गोष्ट कमी वेळेमध्ये पाहायला आवडते, त्याच्यामुळं हे व्हिडिओ आपण जास्त लांबू शकत नाही.
हां
पण नक्कीच तुमच्या या प्रवासातून प्रेक्षकांना खूप सारी माहिती मिळाली आणि नुसत्या एका पानाच्या व्यवसायात सुद्धा आपण एवढं मोठं होऊ शकतो याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे सिद्धेश्वर पानवालाचे ओनर जे आपल्यासोबत बसलेले आहेत, हे आपलं एक जिवंत उदाहरण पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे धंदा कुठलाच छोटा नाही आणि कुठलाच मोठा नाही म्हणायचं अगदीच.
मोठा नाही.
तर या मस्त अशा व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी मंडळी तुम्हाला शिकायला मिळाल्या. त्यांनी अगदी डिटेलमध्ये, बरेचसे लोक काय करतात की हे कसं म्हणल्यानंतर असं उडवाउडवीचे उत्तर देतात, पण अगदी त्यांनी डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या, किती आहे किती आहे सगळ्या गोष्टी. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर शेअर नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. ओके.
धन्यवाद.